मराठी शाळेच्या आवारात तसेही फार शांत वातावरण असते, पण त्या दिवशी मुख्याध्यापकांच्या कक्षामधून फारच जोरात भांडणाचा आवाज येत होता. कधी नव्हे ते असे घडत होते. भांडण चालू होते. त्या ज्या कारणासाठी ते कारण अतिशय फालतू होते, परंतु भांडण चालू होते हे फार महत्वाचे आहे. पियुषची आई जोरात अर्चना मॅडमवर ओरडत होती. मी पियुषची आई आहे. मला समजतं माझ्या मुलाला मी काय आणि किती खाऊ घालायला पाहिजे. ही अर्चना मॅडम असेल पण म्हणून मी अनाडी बाई, समजलं का मॅडम? तुम्हाला पण समजलं का? अर्चना मॅडम खाली मान घालून उभ्या होत्या. आता काय झालं तुला न बोलायला? मुलांना काहीही चुकीचे शिकवायचे नाही. आई वडिलांबद्दल तर मुळीच काही सांगायचं नाही. पियुषची आई ठामपणे अर्चना मॅडमला सांगू लागली. मुख्याध्यापिका अर्चना मॅडमकडे पाहून त्यांना विचारू लागल्या, अर्चना मॅडम, तुम्ही काहीतरी बोला. पियुषची आई जे काही सांगत आहे ते सर्व खरे आहे का? अर्चना मॅडम एकही शब्द बोलायला तयार नव्हत्या. शेवटी पियुष स्वयं बोलू लागला, हेडमास्तर मॅडम, मला काहीतरी सांगायचे आहे. मी बोलू का? तुला काय कळतं मोठ्यांमध्ये? तू बोलायचं नाही. तू अजून खूप लहान आहेस. पियुषची आई त्याला धमकावून सांगू लागली. पियुषची आई, त्याला बोलू द्या. त्याला काय सांगायचे आहे ते त्याला बोलू द्या, मुख्याध्यापिका म्हणाल्या. पियुष सांगू लागला, मी जे काही केले आहे ते मी स्वतः केले आहे. त्यासाठी अर्चना मॅडम ही जबाबदार नाही. त्यांना प्लीज रागवू नका. पाहिलं, अर्चना मॅडमने मुलांना एवढी काही भीती घालून दिलेली आहे की तिचं साधं नाव सुद्धा मुले पुढे येऊ देत नाही. हेच तुम्हाला दाखवून द्यायचं होतं. बघा बघा मुख्याध्यापिका मॅडम, नीट बघा, तुम्हीच बघा आता. पियुषची आई मोठ्या मोठ्याने ओरडू लागली. पियुषची आई, मोठ्याने बोललं तर असत्य सत्य होत नाही. काय खरं आहे आणि काय खोटं आहे त्याचा साक्षमोक्ष अजून लावायचा बाकी आहे. तुम्ही अगदी टोकाला जाऊन बोलू नका, मुख्याध्यापिका मॅडम अदबीने बोलल्या. ए अर्चना, काहीतरी सांग ना बाई, काय झालं आहे ते. मुख्याध्यापिका अर्चनाबाईकडे पाहून त्यांना विचारू लागल्या.
हां पियुषची आई, तुम्हाला जर खरंच तुमचा शाळेतली खिचडी खात आहे यासाठी मी जबाबदार वाटत असेल तर तुम्ही माझी नक्की तक्रार करू शकता. परंतु तुम्ही एकदा विचार का नाही करत, तो असे का करतो? अर्चना मॅडम अतिशय हळू आवाजात बोलत होत्या. पाहिलं पियुषची आई, सत्य किंवा असत्य काही असो, बोलताना या अशा आवाजात बोलायला मुख्याध्यापिका पियुषच्या आईला सांगू लागल्या. मी सुद्धा एका मोठ्या शाळेमधून शिकून आलेली एक सुसंस्कृत घराण्यातली गृहिणी आहे. अतिशय श्रीमंत आहे. तसे पाहिले तर आमच्यासारखे श्रीमंत लोक या अशा छोट्या शाळेत शिकत नाही, परंतु फक्त माझ्या सासऱ्यांमुळे मी माझ्या मुलाला या शाळेमध्ये टाकले आहे. तसे पाहिले तर मला ही शाळा, या शाळेतले हे शिक्षक आणि या शिक्षिका, मॅडम, हेडमास्तरीन मॅडम, तुम्ही सुद्धा मुळीच आवडत नाही. पियुषची आई गर्वामध्ये आणि दात ओठ बोलत होती. आम्ही कोणालाही आमच्या शाळेमध्ये प्रवेश घ्यावा अशी जबरदस्ती कुणावरही कधीच केली करणार नाही. तेव्हा तुमच्या मनातला जो काही क्रोध आहे तो बाजूला ठेवा आणि जे काही असेल ते तुमचे कौटुंबिक बाब आहे. इथे शाळेमध्ये त्या गोष्टी आणू नका. मुख्याध्यापिका चिडून पियुषच्या आईला म्हणाल्या. आता का आता का तुम्हाला मिरच्या झोंबल्या? कारण मी जे काही बोलली ना ते सत्य होतं. काय बरोबर ना? <laughs> पियुषची आई असं म्हणून मोठ्या मोठ्याने हसू लागली. आई, बस झालं ना ग, उद्यापासून मी नाही खाणार शाळेतली खिचडी. पियुष आईला हात जोडून नम्र विनंती करू लागला. मग हे आधी गधड्या तुला बोलता नाही आलं? मी कशाला या दोघींशी भांडणं करत बसली असती? गेला ना माझा एवढा वेळ वाया. पियुषला आपल्या कडेवर उचलून त्याची आई त्याला रागवत म्हणाली. अर्चना मॅडम, आई तर काही म्हणणार नाही, पण मीच तुम्हाला सॉरी म्हणतो.
मॅडम, माझ्या मुलाला कळलं आहे मला काय हवं आहे. आता तो तेच करणार. तुम्ही फक्त निमित्त मात्र होत्या. मी तुमच्यावर एवढ्या मोठ्याने चिडली. आता मी सुद्धा तुमची माफी मागते. परंतु काय करणार, मी एक आई आहे. मी एवढा छान टिफिन बनवून देते आणि माझा मुलगा मी दिलेला टिफिन मधल्या सुट्टीत न खाता ही अशी गरिबांना खाऊ घालणारी शाळेत मिळणारी खिचडी मिळमिळीत पचपचीत मोठ्या चवीचवीने खात असतो. ते मला आवडलं नव्हतं म्हणून मी नाटक केलं. पियुषची मात्र रागवण्याचं कारण हळू आवाजात सांगू लागली. मुख्याध्यापक मॅडम तिथंच उभ्या होत्या. त्या काही बोलल्या नाही, पण खरं म्हणजे पियुषच्या आईच्या तसा वागण्याचा आणि बोलण्याचा त्यांना देखील राग आलेला होता. पियुषची आई जशी रागारागात आली होती अगदी तशीच ती तिथून निघून सुद्धा गेली. आणि त्यासोबतच आता मुख्याध्यापकांच्या कक्षामध्ये मुख्याध्यापक मॅडम आणि अर्चना मॅडम या दोघीच थांबलेल्या होत्या. अर्चना मॅडम अतिशय नम्रपणे मुख्याध्यापक मॅडमला म्हणाल्या, मॅडम, मला अतिशय अपमानास्पद वाटत आहे. माझ्यामुळे आज तुम्हाला सुद्धा त्या बाईचे चार शब्द ऐकून घ्यावे लागले. परंतु खरं सांगते मॅडम, माझा काहीच दोष नाही आणि तसं म्हणाल तर त्या छोट्या पियुषचा सुद्धा काही दोष नाही. मुख्याध्यापक मॅडमने अर्चनाकडे पाहिलं आणि अर्चनाला म्हणाल्या, ए अर्चना, मी तुला आजच ओळखते का ग? <laughs> चार वर्ष झाले तू किती मेहनतीने या शाळेमध्ये काम करत आहे, सगळं काही पाहत आहे. पियुष ज्या शाळेत आला होता त्यावेळेस त्याच्याबद्दलच्या तक्रारी आणि शिक्षकांचे गोष्टी मी ऐकत होती ना. पियुषमध्ये हळूहळू बदल झाला. हा पूर्ण बदल फक्त तुझ्यामुळे झाला आणि आता या छोट्याशा गोष्टीसाठी तू स्वतःला अपराधी मुळीच मानू नको. पियुष आता फार बदललेला आहे मॅडम. आता गरज आहे बदलायची ती त्याच्या आईची. मी त्यांना सुद्धा बदलून दाखवूनच देणार आहे. माझा आत्मविश्वास आहे हा. अर्चना मॅडम अतिशय ठामपणे म्हणाल्या, खरे तर तुझ्यासारखी शिक्षिका एखाद्या शाळेमध्ये असणं शाळेसाठी भूषणच आहे. तुझ्यासारख्या शिक्षिकेच्या या प्रयोगाला मी प्रोत्साहित करते. तुला काय हवं असेल ते सहकार्य एक मुख्याध्यापक म्हणून तर मी देईन, पण एक व्यक्ती म्हणून सुद्धा द्यायला मागे पुढे पाहणार नाही. माझा शाबासकीचा हात नेहमी तुझ्या पाठीवर राहणार.
आणि असं म्हणून अर्चना मॅडमला मुख्याध्यापिकेने प्रेरणाच दिली. ठीक आहे मग मॅडम, तुम्ही मला सहकार्य करायला मदत करणार असाल तर आता आपण नवीन प्रयोग करूया आणि पियुषच्या आईला सुद्धा बदलूनच दाखवूया. चला. नेहमीप्रमाणे शाळेमधली प्रार्थना प्रार्थनेनंतर अर्चना मॅडम एक विषय शिकवण्याचा कार्यक्रम चालू झालेला होता. नेहमी वर्गामध्ये उशिरा येणाऱ्या पियुषला मात्र यावेळेस पुन्हा एकदा उशीर झाला. मला यायचेच नव्हते, पण अर्चना मॅडम मला माफ करा, मी घरी सुद्धा राहू शकत नाही. घरच्यांचे बोलणे ऐकून मी पुन्हा आलो. त्याचे सुजलेले ते लाल डोळे, त्याचा तो चेहरा रात्रभर तो झोपलेला नसेल दाखवत होते. त्याचे केस विस्कटलेले होते आणि रडून रडून त्याचे डोळे अजूनही लाल आणि ओलेच होते. हम्म, तू तर माझा शेर आहेस, असा बकरीसारखा का रडतोस रे? आपण वगैरे काही नसतो. हे बघ, या वर्गामध्ये तुला कोणी काही म्हणणार नाही. तुझी आई शिक्षिकेला काय काय बोलून गेली म्हणून तुला भीती वाटत असेल ना की सर्वजण तुझी टिंगल करतील, तसं काही होणार नाही. आणि तू रात्रभर का नाही झोपलास? मला ना घरी येऊन बोलावं सांगावं लागेल, नाहीतर असं करते, तुला मारू का मी असं वागशील तर? अर्चना मॅडम त्याला म्हणाल्या. आता पियुष त्यांना बिलगून रडू लागला. वर्गातील सारे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी शांत बसून हा प्रकार बघत होते. सर्वांना पियुषकडे पाहून रडू येत होतं. मधली सुट्टी झाली की लहान मुलं आपल्याला आवडणारी गोष्ट म्हणजे डब्बा काढतात आणि खायला सुरुवात करतात. पण आता मराठी शाळेमध्ये तसं नाही. घरून आणलेला डब्बा कुणी खात नाही, घरून आणलेलं जेवण कुणी करत नाही. कारण मराठी शाळेमध्ये सरकारकडून मिळणारी खिचडी हा प्रकल्प राबवला जातो आणि सर्व मुलं चवीचवीने एकत्र येऊन ती खिचडी खातात. शाळेच्या मधल्या सुट्टीमध्ये मिळणारी खिचडी म्हणजे साधा भात नसतो. अतिशय रुचकर आणि चविष्ट मेजवानी मुलांना दररोज दिली जाते. वेगवेगळे मेनू त्यामध्ये असतात. कधी फोडणीचा भात असतो, कधी मोड आलेले मूंग असतात, कधी रस्सा भाजी असते, तर कधी अजून काही फळ किंवा दूध असे वेगवेगळे प्रकार त्या मधल्या सुट्टीमध्ये मुलांना देण्यासाठी हा प्रकल्प आयोजित केला गेला आहे.
मंगळवारी छान मसाले वरण भात असते आणि बुधवारी तर अंडी आणि भात दिला जातो. गुरुवारी तर मऊ लुसलुशीत अशी खिचडी दिली जाते. शुक्रवारी मोड आलेले मूंग दिले जातात आणि शनिवारी पुन्हा एकदा मसाले पुलाव किंवा मसाले खिचडी दिली जाते. हे सगळे पदार्थ इतके रुचकर होते की मुलं चवीने खात होते. कुणीही घरून डब्बा आणत नव्हतं. पण पियुष मात्र श्रीमंत घराण्यातला होता. त्यामुळे त्याची आई त्याला नेहमी डब्यामध्ये दोन तीन ब्रेड बटर लावून द्यायची, कधी कधी जाम लावून द्यायची, कधी कधी रात्री उरलेला फोडणीचा भात द्यायची, कधी कधी सफरचंदाच्या फोडी द्यायची आणि कधी काही नसलं तर मॅगी द्यायची. पण या सर्व गोष्टींपेक्षा त्याला मात्र आपल्या मित्र मित्रांनी मैत्रिणींमध्ये बसून शाळेत तयार झालेली ती खिचडी किंवा तो मेनू खायला खूप खूप आवडायचं. त्याची आई ज्या पद्धतीने डब्बा देत होती तो डब्बा त्याला होता. मग तो डब्बा तो इतर मुलांना द्यायचा आणि त्यांच्या ताटातली खिचडी खायला घ्यायचा. एक दिवस पियुषने आपल्या आईसाठी त्या डब्यामध्ये मसाले भात घरी घेऊन गेला. आईला मोठ्या प्रेमाने तो म्हणाला, आई, तू नेहमी मला छान छान डब्बा देतेस. माझे मित्रमैत्रिणी आणि मी खूप प्रेमाने तुझा टिफिन खातो. शाळेमध्ये बनलेलं आज अतिशय उत्कृष्ट आणि फार चवीची असलेली ही खिचडी मी बघ तुझ्यासाठी घेऊन आलो आहे. आई, एकदा खाऊन बघ ना ग, माझ्या शाळेमध्ये किती छान खिचडी बनवली जाते. पियुषच्या आईला मात्र आपल्या श्रीमंतीचा गर्व होता. तिने पटकन त्या डब्याचं झाकण लावलं आणि म्हणाली, शी, काय हा घाणेरडा प्रकार, काय ती गरिबांना खाऊ घालणारी खिचडी घेऊन आला. शी, ते रेशनचे जाड जाड मोठे मोठे तांदूळ, कसा तो वापर असेल त्या बाईचा, कसलं ते घाणेरडं पाणी, कसलं ते घाणेरडं तेल, शी, मी आणि ही अशी खिचडी मुळीच खाणार नाही. पियुष बिचारा त्याने तो डब्बा जसा आणला होता तसाच झाकून पुन्हा ठेवला. त्याच्या आजोबांनी हे सगळं काही पाहिलं. त्याचे आजोबा पटकन उठले आणि म्हणाले, अरे तुझ्या आईसाठी आणलं होतं ना, मी खाल्लं तर? अरे माझ्या काळामध्ये नव्हतं मिळत रे मला हे असं काही खायला. मी त्याच शाळेमध्ये शिकलेलो, मोठा झालेलो. तुझा बापही त्याच शाळेमध्ये शिकला होता. देना रे थोडा तरी तो मसाले भात मला पण दे ना.
आणि मग आजोबांनी तो भात खायला सुरुवात केली. डब्बा उघडताच खूप सुंदर असा खमंग वास पूर्ण घरभर सुटला. कोपऱ्यामध्ये उभी असलेली आई ते लांबून बघत होती. तिलाही इच्छा झाली होती. तो सुगंधच एवढा सुंदर होता. पण तरी सुद्धा तिने स्वतःला अडवलं. नेहमीप्रमाणे तिने पुन्हा डबा भरला, त्याच्यामध्ये चिवडा, चकली, लाडू सर्व काही टाकलं आणि दिलं. दुसऱ्या दिवशी सुद्धा तो तसाच निघून गेला आणि पुन्हा तिकून येत असताना आपल्या आईसाठी शाळेतलं मस्त वरण आणि भात आईसाठी घेऊन आला. पण काही केल्या त्याची आई मात्र काही खात नव्हती. आणि तो बिचारा आई म्हणते म्हणून स्वतःचा डब्बा स्वतःच फिनिश करू लागला आणि आपल्या हिश्श्याचं जेवण आपल्या आईसाठी नियमितपणे घरी आणू लागला. अर्चना मॅडमने सांगितल्याप्रमाणे वर्गातला सगळा गृहपाठ करायचा आणि त्यानंतर दिवस रात्र मेहनत करून पढाई तर करा. त्याला एकदा तरी आपली आई आपला डब्बा उघडून त्याने शाळेतून आणलेला भात, वरण, मूंग काहीतरी चव घेऊन खाईन असं वाटत होतं. मधली सुट्टी का आवडते मुलांना हे त्याला आपल्या आईला दाखवून द्यायचं होतं. त्याचा सुंदर असा डब्बा कितीही चांगला असला तरी शाळेत बनवलेली ती खिचडी किती सुंदर, किती सुरेख, किती खमंग असायची हे एकदा तरी त्याला आईला दाखवून द्यायचं होतं. आता हळूहळू हे असंच होऊ लागलं. शेवटी तो आपल्या आईने दिलेला डब्बा खाणं बंद करून टाकलं. डोकं बेंचवर ठेवून तो मधल्या सुट्टीत झोपून राहायचा. पियुषच्या वर्गातील मुलं आणि मुली मात्र हे सगळं काही पाहत होते. एक दिवस त्याने ठरवलं आणि पियुषच्या टीचरला तर सांगितलंच, परंतु हे सगळं त्यांनी पियुषच्या आजोबांना सुद्धा जाऊन सांगितलं. आणि हे सगळं का करत आहे पियुष? कारण त्याला त्याच्या आईचा स्वभाव बदलवायचा आहे. तो भर भरपूर प्रयत्न करत होता, पण त्याच्या आईचा तो स्वभाव मात्र बदलत नव्हता. हे मुलांनी त्याच्या आजोबाला सांगितलं. आजोबा सुद्धा काही करू शकत नव्हते. हळूहळू अतिशय श्रीमंत घराण्यातला हा पियुष कुपोषित मुलासारखा दिसू लागला. त्याचे डोळे खोल गेले होते. तो अतिशय बारीक झाला होता. त्याचे डोक्यावरचे केस सुद्धा गळू लागले होते. त्याचा चेहरा अगदी पांढरा सफेद होता.
शाळेतील सर्व मुलांना आणि सर्व शिक्षकांना, मुख्याध्यापक मॅडमला सुद्धा त्याच्या या खालावलेल्या परिस्थितीकडे पाहले जात नव्हते. कुणी काही करू शकत नव्हतं. एक दिवस आपला डब्बा उघडला आणि तो पूर्णपणे रिकामा होता. त्याची आई चुकून त्याला डब्यामध्ये भाजी पोळी द्यायचं विसरलेली होती. पियुष, त्याला मात्र आज खूप भूक लागली होती. त्या लागली तो इकडे तिकडे पाहू लागला. अर्चना मॅडमला त्याची दया आली. जे होईल ते होईल, मी आज पियुषला खाऊच घालणार, असे म्हणून त्यांनी त्याच्या डब्यामध्ये खिचडी आणून दिली. पियुषला खिचडी पाहून खूप आनंद झाला. त्याने एक एक घास करत ती खिचडी खाल्ली आणि आईची आठवण आली. डब्याचे झाकण लावले आणि तो तसाच पळत सुटला आपल्या आईला भेटायला. पियुषची आई दरवाजामध्ये उभी होती. पियुष परत घरी आला. तीही धावत त्याच्याकडे गेली. त्याला माफी मागू लागली, कारण तिच्या लक्षात आलं होतं, घाई गर्दीमध्ये ती मुलाला रिकामा डब्बा दिलेला होता. पियुष जोरजोरात रडत होता. त्याची आई सुद्धा रडत होती. त्याच्या डब्यामध्ये गरम गरम खिचडी होती. आईने पटकन डोळे पुसले. त्या खिचडीचा एक घास आईने त्या तोंडात टाकला आणि पियुषने त्याच डब्यातला एक घास आपल्या आईच्या तोंडात टाकला. दोघंही रडत रडत खिचडी खाऊ लागले. त्या दिवशी पहिल्यांदा पियुषच्या आईने शाळेत तयार झालेली ती खमंग खिचडी खाल्ली. पियुषने शाळेमध्ये उशीर होईल म्हणून तो डब्बा तसाच आईच्या हातात ठेवला आणि तो तसाच पळत पुन्हा शाळेमध्ये निघून गेला. शाळेमध्ये धावत आलेल्या पियुषला अर्चना मॅडमने पाहिलं आणि म्हणाल्या, बस झालं, आता नको रडू आणि धावू सुद्धा नको, कुणी काही करणार नाही. अरे पण तुझी खिचडी कुठे गेली? मॅडम, मला खूप भूक लागली होती, पण मी तो डब्बा घाईघाईमध्ये आईला दिला आणि मी निघून आलो. वर एका कोपऱ्यामध्ये अर्चना मॅडमने एका ताटामध्ये त्याच्यासाठी पुन्हा खिचडी आणली. तो एका कोपऱ्यामध्ये बसून खाऊ लागला. दोन तीन घास खाल्ले असतील तेवढ्यात त्याची आई त्याला दरवाजात उभी दिसली. तो घाबरला. त्याने आपल्या हातात असलेलं ताट खाली ठेवलं. अर्चना मॅडम स्वतःच घाबरल्या. सर्व मुलं घाबरून उभे राहिले. अर्चना मॅडम थरथर कापू लागल्या होत्या. पियुषच्या हातातलं ताट त्याने खाली ठेवलेलं होतं. तोही घाबरून रडत रडत आपल्या आईजवळ आला.
मला खूप भूक लागली होती ग. तू दिलेला डब्बा रिकामा होता. मला खूप खूप भूक लागली होती. मला मॅडमने त्या डब्यात खिचडी दिली, ती तुला मी दिली आणि आता मला भूक लागली आहे म्हणून मीच खायला मागितलं. पियुषच्या आईला पियुषचं ते वागणं बघून खूप खूप रडू आलं. पटकन खाली ठेवलेलं खिचडीचं ताट तिने हातात घेतलं आणि त्यातील खिचडी त्याला भरवू लागली. ती खूप रडत होती होता. पियुषच्या वर्गातली सगळी मुलं रडत होती. अर्चना मॅडम रडत होत्या. अचानक मुख्याध्यापक मॅडमला तो सगळा प्रकार कळला. मुख्याध्यापक मॅडम सुद्धा मागे वर्गात येऊन उभ्या राहिल्या. पियुषचं खाऊन झाल्यानंतर पियुषच्या आईने हात धुतले. मुख्याध्यापक मॅडम आणि अर्चना मॅडमला हात जोडून त्यांनी माफी मागितली. मी श्रीमंताच्या घरामध्ये गोर गरीब लोक कसे राहतात, कसे खातात पितात या गोष्टी मला माहितीच नव्हत्या. मराठी शाळेमध्ये सर्वांसोबत राहताना माझा मी दिलेला जब डब्बा खूप चांगला असतो आणि इथे मिळणारी ही खिचडी खूप वाईट असते असं समजत होती. पण मी ज्या दिवशी ही खिचडी खाल्ली त्याच दिवशी मला कळलं की इथे तर माझ्यापेक्षाही पौष्टिक जेवण माझ्या मुलासोबतच इतरांनाही दिले जाते. मला माफ करा असं म्हणून ती माफी मागू लागली. अर्चना मॅडम आणि मुख्याध्यापका मॅडम आता दोघांनाही आश्चर्य वाटलं. चुकलेला विद्यार्थी ज्याप्रमाणे चूक दुरुस्त करण्यासाठी माफी मागतो त्या पद्धतीने पियुषच्या आईने माफी मागितलेली होती. त्यांनी तिला माफ केलेलं होतं आणि ही चविष्ट खिचडी बनवणाऱ्या अनुराधा काकूंना पटकन बोलवलं. अनुराधा काकू, तुम्ही खूप खूप छान जेवण बनवतात. माझ्या मुलाने मला खिचडी खाऊ घातली. दोन तीन वेळा मी चोरून मोड आलेले ते मूंग ते सुद्धा खाऊन पाहिलेले आहेत. खूप सुंदर स्वयंपाक बनवतात तुम्ही. पियुषच्या आईने त्यांचं खूप खूप कौतुक केलं. त्या तिथून निघून गेल्या. पण दुसऱ्याच दिवशी त्या स्वयंपाकीनबाई म्हणजेच अनुराधा काकूंसाठी स्वतःच एक महागडी साडी भेट घेऊन आल्या आणि म्हणाले, काकू आहो, हे असं खिचडी, मोड आलेले हे मूंग आणि हा वरण भात, मसाले भात खाण्यासाठी मला या शाळेमध्ये ऍडमिशन घ्यावी लागेल.
मुख्याध्यापक मॅडम म्हणाल्या, आम्ही एवढ्या मोठ्या विद्यार्थ्याला शाळेत ऍडमिशन देत नाही. त्यावर पियुषची आई हसून म्हणाली, ठीक आहे, काही हरकत नाही. मधली सुट्टी ज्या पद्धतीने यांची होते आणि यांना खायला मिळतं त्या पद्धतीने एक दिवस पालक मेळावा ठेवा आणि पालक मेळाव्यामध्ये हा सुंदर रुचकर आस्वादणाऱ्या बेत आम्हालाही एक दिवस ठेवा. असं ऐकल्यानंतर अनुराधा काकू, अर्चना मॅडम, वर्गातील सर्व मुलं मुली आणि मुख्याध्यापक मॅडम सर्व हसायला लागले होते. आणि या पद्धतीने ही मधली सुट्टी कथा आणि या कथेमध्ये मधल्या सुट्टीत मराठी शाळांमध्ये खाल्ली जाणारी खिचडी खरंच किती पौष्टिक असते हेच या कथेमधून सांगायचं होतं. धन्यवाद.